अभ्यासू आहे हाके साहेब जी आहे ना, तर संवैधानिक आंबेडकराच्या या महात्मा फुलेच्या याच्या विचाराच्या, छत्रपती शाहू महाराजाच्या याच्या विचारावर चालणारे हाके साहेब आहेत आमचे. व अवमार्गाने जाणारे नाहीत, सर्व सर्व धर्म समभाव चालणारे माणसं आहेत ते.
सर्व धर्म समभाव.
एक आता तुम्ही जर कोणी काही म्हणले त्याला उपयोग नसतो. एक तुम्हाला तरी आता जवळजवळ तुम्ही आज चार पाच दिवस झाले वाईट घेतात, हाके साहेब कधी म्हणजे टेट निर्माण होईन हे शब्द दाखवा तुम्ही मला. टेट निर्माण होईन हे शब्द हाके साहेब कधीच बोल, जे संविधानात जे कळतंय त्याच्या आधा उशा उशाला तुम्हाला सांगतो अठरा पुस्तकं येतं, हा पुस्तकाच्या अभ्यास अनुशी बोलते. तसं याला त्यातला एकच वळ वाचव म्हणा, तुम्हाला सांगतो मी आत तुमच्यासमोर एकच वळ वाचव म्हणा त्याला. हा हा काय जगाचं तू वाटोळं करतो, कमवून दिशा भुलितो, कमवून जनतेचं उगाच उगाच वाटोळं करतो. अरे चलू दे ना बिचारे, या गोविंदानी खातेत एका ताटात खातो हो सगळे, प्रत्येक गावगाव तुम्ही आम्ही सगळेच मराठा समाज असो, बारा बलुतेदार जात असो, प्रत्येक एकूणाच्या लग्न कार्यात याला त्याला. अहो आज ह्या आठ महिन्यामध्ये जर ओबीसीचं लग्न असलं तर मराठा ह्याच्या त्या लग्नाला काय जायचं पाहू आता. आणि कधीच नाही, जिंदगीत नाही.
याच्या आधी कधी हा वाद नव्हता मराठा ओबीसी.
एक जर मराठ्याचं घर असेल, एक कुठं ओबीसीच्या गा जा गावामध्ये एक मराठ्याचं घर असलं तर अख्खी ओबीसी जाती होती. हां, आणि एक ओबीसीचं घर असलं, याचं ओबीसीचं घर असलं मराठ्याच्या गावात तरी बिचारे ते मराठी पण पूर्ण जात होते, त्याला सन्मान देत होते, सत्कार करीत होते, टोप्या घालीत होते. अहो आज यायचा सत्कार यायनीच बंद केला. कोणी बंद केला? यायच्या माणसाने बंद केला. अपमान कोणी सुरू केला यायचा? यायच्या माणसाने. शिंदे साहेबाला आडतीडं शे देणं, कोणत्या राजकीय लोकाला शे, आपली पात्रता काय आहे?
गरजवंत मराठ्याचा लढा या टॅगलाईन खाली माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे शागड पैठण फाटा शागड या ठिकाणी पहिलं मराठा जन आक्रोश आंदोलन चालू झालं होतं, तेव्हापासून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत आहोत. आमची पहिल्यापासून मूळ मागणी काय आहे की महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील मराठा समाज हा कुणबी आहे, ऑलरेडी ओबीसी आरक्षणात आहेत. मराठा व कुणबी एकच आहे. पूर्वी सर्व मराठा समाजाचा व्यवसाय हा शेती होता आणि शेतीलाच कुणबी केली जायचं. आजही म्हणतात काही जुने लोक जे असतील आमचे वयोवृद्ध की तुमचा थोरला मुलगा काय करतो, धाकला काय करतो, तो कुणबी करतो. म्हणजे मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी ऑलरेडी ओबीसी आरक्षणात आहे. त्यामुळं आज जे फसवं आरक्षण दिलं गेलं आहे, याआधी दोन वेळेस दिलं होतं, ते कोर्टाने नाकारलं. आजही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून गुदाल सत्ताधारी गुलाल उधळत आहेत. पण हे कोर्टात टिकेल की नाही टिकेल याची शाश्वती कोणाला आहे? आज तिकडं लगेच सदावर्ते म्हणतो की आता फक्त ही कायद्याची प्रत हातात पडली की मग लगेच त्याला कोर्टात चॅलेंज करणार. मग कोणत्या म्हणजे आम्ही आश्वासनाने यांच्यावर विश्वास ठेवायचा?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला आम्ही ऑलरेडी मराठा हा कुणबी आहे आणि कुणबी ओबीसी आरक्षणात आहेत, आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच कुणबी म्हणून आरक्षण द्या. आमच्या काही बांधवांच्या नोंदी सापडल्या आहेत, काही आता अ, सरकार सापडत आहे, त्यातच चाल ढकल आहे. जी शासनाची सुसूत्रता कुणबी नोंदी शोधण्यात पहिल्यापासून जे दबाव गट आहे होता तेव्हा ज्या अ, पद्धतीने त्यांनी काम केलं तसंच काम इथून पुढं करावं. आणि जी वाशीला तुम्ही आम्हाला मराठा समाजाला शब्द दिला, जी अधिसूचना काढली की सगळे सोयऱ्याबाबत आम्ही कायदा करू, त्या शब्दाला सरकारने जागतं राहावं असे आमची मागणी आहे.